नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. भेल प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेच्या वतीने बेमुदत साखळी उपोषण. काँग्रेस सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत निंबार्ते यांचा पाठिंबा. भेल प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटना मुरमाडी खैरी बामणी च्या वतीने विजय नवखरे यांच्या नेतृत्वात 20 जून पासून साखळी उपोषणाला सुरुवात झाली आहे. भेल प्रकल्प पूर्णत्वास न्या, अन्यथा आमच्या जमिनी परत करा, अशी राज्य शासनाला मागणी करीत भेल प्रकल्पग्रस्त शेतकरी संघटनेने एल्गार पुकारलेला आहे. गेल्या 10 वर्षापासून रखडलेला भेल प्रकल्प अजूनही पूर्णत्वास गेला नाही. रोजगार उपलब्ध करण्याच्या नावाखाली शेकडो शेतकऱ्यांच्या जमिनी सरकारने अधिग्रहित केल्या, परंतु अजूनही ना नोकरी ना रोजगार अशी केविलवाणी परिस्थिती भेल प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांची आहे. आपल्या पाल्यांना नोकरी मिळेल व परिसरातील स्थानिकांना रोजगार मिळेल या आशेपोटी शेतकऱ्यांनी आपल्या पोटची भाकर शासनाला दिली, परंतु राजकीय सुडापोटी व वर्चस्व मिळवण्यासाठी राजकीय नेतेमंडळींनी प्रकल्पाचा चुराडा केला व प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या जीवनात अंधाराचे सावट निर्माण झाले. त्यामुळे भेल प्रकल्प पूर्णत्वास न्या, अन्यथा आमची जमीन परत करा, अशी आग्रही मागणी राज्य शासनाला करीत भेल प्रकल्प शेतकरी संघटनेने एल्गार पुकारलेला आहे. दरम्यान काँग्रेस सेलचे भंडारा जिल्हाध्यक्ष डॉक्टर चंद्रकांत निंबार्ते यांनी गत पंधरवाड्यापासून सुरू असलेल्या प्रकल्पग्रस्तांच्या साखळी उपोषणाला भेट देऊन पाठिंबा दिला व राज्य शासनाच्या बेजबाबदार कार्यप्रणालीचा निषेध केला आहे. तसेच जोपर्यंत भेल प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळत नाही तोपर्यंत त्यांना सहकार्य करण्याचे आश्वासनही डॉक्टर चंद्रकांत निंबार्ते यांनी दिले आहे.
आपल्या मुंडीपार या ठिकाणी इथले जे शेतकरी आहेत आणि हा भेल प्रकल्प चालू होताना या गावच्या आणि आजूबाजूच्या परिसरातील बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनी अधिग्रहित करण्यात आल्या होत्या आणि त्यांना सांगितलं होतं.